शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत परळी तालुक्यातील गाडे पिंपळगाव येथे आणि इथं आमचे ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोन सायखेड्याची पूर्ण टीम इथं उपस्थित आहे. तर कार्यक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना दर्जेदार बेणं उपलब्ध व्हावं यासाठी जे आहे ते टीम सतत प्रयत्न करत असते. तर त्याच अनुषंगानं आता जी काही शेतकरी पूर्व हंगामी ऊस लागवड पुढं करणार आहेत किंवा आता सध्या पाऊस नाही पडलेला पण भविष्यात आता पाऊस पडायची शक्यता तर आहे आणि मग दुसरं सोयाबीन सारखं पीक किंवा इतर पीक आता आपण घेऊ शकत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपण आडसाली प्लांटेशनचा सुद्धा विचार करू शकतो. मग अशा ठिकाणी आपल्याला ऊस लागवड जर करायची असेल तर चांगली रिकव्हरी देणारी आणि चांगलं उत्पादन देणारी व्हरायटी आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस कार्यक्षेत्रामध्ये आम्ही पाहिलं तर बऱ्यापैकी सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर म्हणजे महाराष्ट्र शासनानं बॅन केलेल्या ज्या काही व्हरायटी आहेत, तर अशा व्हरायटी ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चाबूक कानीचा प्रॉब्लेम आहे आणि पहिल्या वर्षी जरी चांगली आली तर दुसऱ्या वर्षी अक्षरशः साठ टक्क्यापर्यंत त्याच्यामध्ये जे आहे ते तुटाळ होते, पूर्णपणे तिथं चाबूक कानी आल्यामुळे ऊस तिथं तयार होत नाहीत कारखान्याला जाण्यासारखे आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर हे नुकसान होऊ नये आणि शेतकऱ्याला एक शाश्वत उत्पादन भेटावं, पुढं एकदा लावलेला ऊस पुढं सतत तीन वर्ष जे आहे ते त्याला तिथं त्या ऊसाच्या माध्यमातून चांगलं आर्थिक उत्पादन भेटावं, अशा व्हरायटीचं जे आहे ते प्लांटेशन होण्यासाठी इथं प्रयत्न चालू आहेत. तर असाच एक इथं प्रयोग केलेला आहे सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस उत्कृष्ट साखर उतारा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा म्हणजे शेतकरी जेवढं पळवील, ठिबक सिंचनाचा अवलंब करतील, खत व्यवस्थापन व्यवस्थित करतील, तर ह्या सगळ्या बाबींना उत्कृष्ट प्रतिसाद देणारी सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या व्हरायटीच्या प्लॉटमध्ये इथं आम्ही आलेलो आहेत. तर शेतकरी महोदयांकडून जाणून घेऊ त्यांनी जे आहे ते हे बेणं जे आहे ते जोपासलेलं आहे, पुढं शेतकऱ्यांना बेणे प्लॉट म्हणून देण्याच्या अनुषंगाने ते इथं हे केलेलं आहे. आता आम्ही इथं थांबलो, हे फक्त तार लावल्यामुळे इथलं पाचट साळलेलं आहे, म्हणजे असं नाही की पाचट पूर्ण रानातलं साळलेलं आहे, तर आतमध्ये जे आहे ते कुठेही पाचट साळलेलं नाही. मात्र आपण पाहू शकता ऊस जर पाहायला गेलं तर एकदम रसरशीत आणि जबरदस्त असा ऊस आपण जवळून पाहू शकता. त्या ऊसाचं एक वैशिष्ट्य आणखीन एक, एक पाचट काढून सुद्धा इथं कुठेही डोळा जो आहे तो पांगशा वगैरे कुठं काही इथं फुटलेला नाहीत आणि एकदम रसरशीत असं हे बेणं आहे. तर त्यांच्याशी शेतकरी महोदयांशी आपण चर्चा करू. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. पांडुरंग सुधाकर गंगणे, सत्तर वीस बत्तीस एकोणसाठ पंचेचाळीस.
हा, ओके. तर आता हे बेणं जी काय आपण लागवड केलेली, तर कुठल्या महिन्यामध्ये आपण लागवड केलेली आहे?
ही पंधरा ऑक्टोबर.
पंधरा ऑक्टोबर मध्ये आपण लागवड केलेली आहे. खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आपण ह्याचं?
खत स- सरी डोस आणि बे- ह्याला ला लागण डोस.
लागण डोस एक केला आणि नंतर जे आहे ते मोठी बांधणी करतानाचा तो एक डोस तुम्ही केलेला आहे.
दोन सरी सरी डोस मोठी बांधणी त्यावेळेस. हा,
तर हे जे काही बेणं आहे तर ते आपण कुठून आणलं होतं?
ते सांगोल्यानं आणलं होतं. तीन वर्ष झालं त्याला, चौथं वर्ष.
तीन वर्ष जे आहे ते झालेलं आहे. म्हणजे सांगोल्याचे जे काही शेतकरी आहेत त्यांनी जे काही मूलभूत बेणं आणलेलं होतं त्याचं फाउंडेशन झालेलं ते आपण इथं आणलं, ते उगवून जे आहे ते इथं प्रमाणित बेणं झालं आणि प्रमाणित झाल्याच्या नंतर आणखीन एक वर्ष जे आहे पण आपण हे केलेलं आहे.
त्यां त्यांचं फाउंडेशन. हो, प्रमाणित झालं. हो.
तर शेतकरी बांधवांनो, त्रिस्तरीय बेणेमाळा जो काही आपण म्हणतो तर त्याच्यातलं निश्चित आपण हे आणखीन एक वर्ष जे आहे ते आपण हे बेणं लागवडीसाठी म्हणून घेऊ शकतो आणि निश्चित ह्याच्यापासून जे आहे ते आपल्याला याचा लाभ सुद्धा जे आहे ते आपल्याला इथं होईल. चालेल. तर ज्या शेतकऱ्यांना बेण्याची आवश्यकता आहे निश्चित शेतकरी महोदयांचा नंबर त्याच्या आतमध्ये पण दिलेला आहे आणि साहेबांनी पण सांगितलेला आहे. तर अशा ज्या शेतकऱ्यांना पुढे लागवड करायची त्यांनी निश्चित शेतकरी महोदयांसोबत संपर्क साधावा.